नमस्कार, knowledge basket india परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. जेव्हा आपण कन्सीव्ह करण्यासाठी म्हणजे बाळ राहण्यासाठी प्रयत्न करतो आणि सामान्य वेळेपेक्षा आपल्याला थोडा जास्त वेळ लागतो किंवा लवकर कन्सीव्ह आपल्याला होत नाही, तेव्हा बरेच सल्ले आजूबाजूचे आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक हे सगळे आपल्याला देत असतात. मग त्यापैकी कुठल्या पोझिशनमध्ये आपण इंटरकोर्स केला तर आपल्याला लवकर बाळ राहील किंवा इंटरकोर्स नंतर आपण किती वेळ पडून राहिलं पाहिजे, हे सगळे नाना प्रकारचे सल्ले आपल्याला मिळत असतात. त्यातलाच आजचा हा जो प्रश्न आहे की बाळ लवकर राहण्यासाठी इंटरकोर्स नंतर किती वेळ आपण बेडवर पडून राहिलं पाहिजे आणि त्याचं शास्त्रीय कारण काय आहे, हे या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. आता सुरुवातीला आपण बघूया pregnancy राहण्यासाठी सगळ्यात योग्य पिरियड कोणता आहे, योग्य काळ कोणता आहे. pregnancy राहण्यासाठी जो योग्य काळ असतो त्याला fertile period किंवा फर्टाईल विंडो असं म्हणतात. स्त्री शरीरामध्ये जेव्हा ओव्ह्युलेशन होतं त्यावेळेला एक अंड फॅलोपियन ट्यूबमध्ये येतं आणि याच वेळेला जर फर्टिलायझेशन झालं तरच या वेळेला भ्रूण राहतो. या वेळेला जर फर्टिलायझेशन झालं नाही, ती प्रोसेस झाली नाही तर बाळ राहण्याचे चान्सेस त्या महिन्यामध्ये नसतात. स्पर्म्स म्हणजे शुक्राणू सर्वप्रथम वजायनामध्ये, योनिमार्गामध्ये डिपॉझिट होतात आणि त्यानंतर फिमेल जेनायटल ट्रॅकमध्ये ते ट्रॅव्हल करतात, म्हणजे गर्भाशय आणि गर्भाशयातून मग फॅलोपियन ट्यूबमध्ये ते ट्रॅव्हल करतात. तर या फिमेल जेनायटल ट्रॅकमध्ये म्हणजे आपल्या गर्भाशयामध्ये ते साधारण अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास म्हणजे दोन ते तीन दिवस सहज जिवंत राहू शकतात. याचाच अर्थ काय, त्यांचं जे फर्टिलिटी पोटेन्शियल आहे म्हणजे अंड्याला फलित करण्याची त्यांची जी क्षमता आहे ती दोन ते तीन दिवसांपर्यंत छान टिकून राहते. म्हणूनच ओव्ह्युलेशन होण्यापूर्वीचे तीन दिवस आणि ओव्ह्युलेशन झाल्यानंतरचा एक दिवस, हे चार दिवस हे pregnancy राहण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. चला तर मग आता बघूया फर्टाईल विंडोमध्ये बाळ राहण्यासाठी सेक्स करताना आपण कुठली काळजी घेतली पाहिजे. बऱ्याचदा आपण असं ऐकतो की या पर्टिक्युलर पोझिशनमध्ये pregnancy लगेच राहते, परंतु तसं काहीही नसतं. कुठल्याही पोझिशनमध्ये pregnancy राहू शकते, परंतु तरीही याच्यामध्ये तुम्ही कुठल्या पोझिशनमध्ये कम्फर्टेबल आहे आणि डीप पेनिट्रेशन कुठल्या पोझिशनमध्ये होऊ शकतं हे प्रत्येक कपलने स्वतःचं स्वतः शोधायचं आहे. मिशनरी आणि रिअर एंट्री पोझिशन्समध्ये डीप पेनिट्रेशन शक्य आहे, परंतु स्टँडिंग, सिटिंग आणि वुमन ऑन टॉप या पोझिशन्स अगेन्स्ट ग्रॅव्हिटी काम करतात. त्यामुळे बाळ राहण्यासाठी जर तुम्ही खूप प्रयत्न करत असाल आणि बाळ राहत नसेल तर कम्फर्टेबल डीप पेनिट्रेटिव्ह पोझिशन्स तुम्ही तुमच्यासाठी निवडू शकता. तरीसुद्धा अगदी कुठल्याही पोझिशनमध्ये आपल्याला गर्भ राहू शकतो, आपल्याला बाळ राहू शकतं. ज्या वेळेला इंटरकोर्स होतो त्यावेळेला लाखो स्पर्म्स हे वजायनामध्ये डिपॉझिट केले जातात आणि स्पर्म्स बरोबरच prostatic fluid, seminal vesicle fluid, prostaglandin, bacterias and pus cells या सगळ्या गोष्टी वजायनामध्ये डिपॉझिट होतात. यातल्या फक्त स्पर्म्सनाच तुमच्या गर्भाशयात आणि वर फॅलोपियन ट्यूबपर्यंत अंड्यापर्यंत पोहोचायचं असतं. ज्या वेळेला लाखो स्पर्म्ससह हे सिमेन जेव्हा वजायनामध्ये डिपॉझिट होतं त्यावेळेला फक्त काही हजारो स्पर्म्सच आपल्या पुढे युटेराईन कॅव्हिटीपर्यंत पोहोचतात. बाकी हे जे उरलेले स्पर्म्स आहे हे प्रोस्टॅटिक फ्लुइडबरोबर, प्रोस्टाग्लँडिन आणि बाकीच्या सिक्रिशन्सबरोबर बाहेर निघतात. त्यातले फक्त काही हजारो स्पर्म्सच आपल्या युटेराईन कॅव्हिटीमध्ये म्हणजे गर्भाशयामध्ये येतात. आणि मग हे काही हजारो स्पर्म्स गर्भाशयाच्या भिंतीच्या कॉन्ट्रॅक्शन प्रोसेसमुळे पुढे सरकतात, वर वर जातात. पुढे फॅलोपियन ट्यूबचं जे सक्शन मेकॅनिझम असतं ते या स्पर्म्सना वर ट्यूब्समध्ये ओढून घेतं. आणि ज्या वेळेला ओव्ह्युलेशन होतं त्यावेळेला फॅलोपियन ट्यूबचा दुसरा पोर्शन जो जास्वंदीसारखा असतो तो पोर्शन, जो मोठा पोर्शन आहे तो अंड्याला स्वतःकडे ओढून घेतो. आणि गर्भनलिकेचा जो मोठा पोर्शन असतो ज्याला ॲम्प्युलरी पोर्शन म्हणतात त्या पोर्शनमध्ये काही काळ म्हणजे साधारण बारा ते चोवीस तास हे अंड, हे ऊसाईट, हे बीज जे सोडलेलं आहे ते ट्यूबच्या या पोर्शनमध्ये स्पर्म्सची वाट बघत थांबतं, फलित होण्यासाठी थांबतं. आणि मग इंटरकोर्स झाल्यानंतर हे जे लाखो स्पर्म्स असतात त्यातले काही हजारो स्पर्म्स आणि पुढे काही शे स्पर्म्स हे या अंड्यापर्यंत पोहोचतात. तीनशे ते चारशे स्पर्म्स हे या अंड्यापर्यंत स्थित होतात आणि त्यातला फक्त एकच स्पर्म्स हा तुमच्या बीजाला फलित करतो, पेनिट्रेट करतो. गर्भाशय मुखापासून ते अंड्यापर्यंत या स्पर्म्सना, या शुक्राणूंना अगदी तेरा ते पंधरा सेंटीमीटर एवढाच प्रवास करायचा असतो आणि हा प्रवास ते काही मिनिटातच पूर्ण करतात. म्हणूनच हा जो प्रवास आहे या काळामध्ये काही मिनटं म्हणजे अगदी दहा ते पंधरा मिनटं इंटरकोर्सनंतर आपण तसंच बेडवर पडून राहिलं पाहिजे. आणि म्हणूनच जर तुम्ही कन्सीव्ह करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर सेक्सनंतर, इंटरकोर्सनंतर लगेचच उठून उभ्या राहू नका किंवा टॉयलेटला जाऊ नका, वजायना फ्लश किंवा क्लीन करू नका. परंतु याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही सेक्सनंतर लगेचच वजायना क्लीन केला तर तुम्हाला pregnancy राहणार नाही. या परिस्थितीतसुद्धा pregnancy इझिली राहू शकते, कारण स्पर्म्स, चांगले मोटाईल हेल्दी स्पर्म्स हे तुमच्या अंड्यापर्यंत अगदी दोन तीन मिनिटात सहज ट्रॅव्हल करू शकतात. आज आपण बघितलं की लवकर कन्सीव्ह होण्यासाठी, लवकर pregnancy राहण्यासाठी इंटरकोर्सनंतर किती वेळ आपण पडून राहिलं पाहिजे आणि याचं शास्त्रीय कारण काय आहे. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल आणि असे छान छान pregnancy, pre pregnancy, infertility related videos चॅनलवर येत असतात. या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. Stay healthy, stay happy, stay positive. Thank you.